महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि भारतीय जैन संघटनेच्या वतीनं सोलापुरातील ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला आहे.
समाजाला विधायक दिशा देताना नवनिर्मिती करण्याचं सामर्थ्य पत्रकारांच्या लेखणीमध्ये सामावलेलं असून सकारात्मक दृष्टिकोन असलेली परंपरा कायम असल्याचं पाहताना आपल्याला मनस्वी समाधान होत असल्याचं प्रतिपादन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलं आहे.
खरं कमिटमेंट कमिटमेंट म्हणतात, ती कमिटमेंट ही आहे, ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतो, प्रामाणिकपणाने काम करतो, त्या माझ्या दुसऱ्या पिढीलाही बरोबर तिथं नेलं पाहिजे, ही भावना अतिशय महत्त्वाची वाटते. आणि आपण सगळे ह्या पत्रकारितेमध्ये आहात. खरं म्हणजे तुम्ही कुठलंही क्षेत्र, आजकाल सगळे सुशिक्षित आहेत, निरनिराळे मीडिया कम्युनिकेशनमध्ये लोक जातात, पण या क्षेत्रामध्ये जाणून बुजून तुम्ही काम करण्याचं ठरवलं, याबद्दल तुम्हालाही धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि भारतीय जैन संघटना सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं पत्रकार दिनाचं औचित्य साधून I M A सभागृहात रविवारी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी ते मार्गदर्शन करीत होते. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, उद्योजक दत्तात्रय सुरवसे, काँग्रेसचे सुरेश हसापुरे, जैन संघटनेचे सागर शहा, केतन शहा, श्याम पाटील व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मनीष केत आदींची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. व्रतस्थ आणि ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्याचा उपक्रम हा अनुकरणीय असल्याचे गौरवोद्गार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काढले.
मागच्या अनेक वर्षाच्या काळामध्ये ज्यांनी पत्रकारिता सोलापूरमध्ये केली त्यातले बरेचसे चेहरे इथं दिसत आहेत. व्ही आर कुलकर्णींचं नाव घेतलं, रंगाअण्णांचं नाव घेतलं, त्यांच्याबरोबरही काम केलेले वसंतराव एकबोटे, काल मी बोललो होतो तिथेही. तसे बरे बरेच असे पत्रकार होते की प्रा प्रामुख्यानं या क्षेत्रात धडपड करत होते. मला आश्चर्य वाटलं आणि कौतुक करतो मी श्री आतार, त्यांची दोन्ही मुलं आणि एक दोन सहकारी त्यांची मुलं इथं आहेत.
जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांनीही यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
दरम्यान ज्येष्ठ पत्रकार नारायण कारंजकर, चंद्रशेखर कवेकर, हेमंत चौधरी, शंकर जाधव, दशरथ वडतिले, विजयकुमार पिसे, शहाजहान अत्तार, अनिल कुलकर्णी, बाळासाहेब वाघमोडे, त्याचप्रमाणे सोलापूर विद्यापीठाचे माजी पत्रकारिता विभागाचे प्रमुख रवींद्र चिंचोळकर यांचा सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातील पत्रकार बांधवांचा देखील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रातिनिधिक स्वरूपात ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तत्पूर्वी आपल्या प्रास्ताविकात राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मनीष केत यांनी पत्रकारिता करताना ज्येष्ठ पत्रकारांचं मार्गदर्शन सतत मिळत राहावं आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्याच्या हेतूनं या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याचं म्हटलं.
वर्षभर काय असतं की पत्रकार दुसऱ्यांचे वाढदिवस असतील, सत्कार असतील, ह्याचं प्रक्षेपण करण्यासाठी असेल किंवा प्रसिद्धी करण्यासाठी असतील, दिवस रात्र फिरत असतात. आज मात्र पत्रकारांचा सत्कार दिवसभर सर्व तुम्ही लोक करत असता. आज हा आमच्यासाठी वेगळा दिवस आहे. दुसरा विषय असा आहे की साहेब, ज्येष्ठ पत्रकार जे आहेत आमचे, कोणी एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार पासनं काम करणार आहेत. त्यांच्या हाताखाली आता मलाच वीस बावीस वर्ष झाले त्यांच्या हाताखाली आम्ही काम केलेलं आहे. आता नवीन पत्रकार आले, म्हणजे जे आता वर्ष दोन वर्ष झाले नवखे पत्रकार आहेत, त्यांनाही आमचे जुने पत्रकार कसे होते, काय होते, त्यांचे आणि तुमचे रिलेशन कसे होते, त्या काळातल्या गप्पा, याची माहिती नवीन पत्रकारांना व्हावी म्हणून मुद्दाम ज्येष्ठ पत्रकारांना आज बोलवलं आणि त्यांचा सत्कार आपल्या हस्ते ठेवलाय.
या प्रसंगी दैनिक तसंच विविध वृत्तवाहिनींचे पत्रकार, त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. सूत्रसंचलन आणि आभार खजिनदार अभिषेक आदेप्पा यांनी मानले.